मी बनवली आहे मस्त तर्रीदार आणि झणझणीत अशी मोड आलेल्या मटकीची भाजी. तर ही मी तुमच्यासोबत आज पूर्ण शेअर करते.
नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी बनवणार आहे आज भिजवलेल्या मटकीची आमटी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
ही आहे मटकी आणि मी तिला रात्रभर पाण्यात सात ते आठ तास भिजू घातले. छानपैकी भिजलेली आहे. नंतर तिला दोन पाण्याने स्वच्छ धुतली आणि त्यानंतर ही चाळणीवर निथळायला ठेवली, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाईल. चला आता मी करते फोडणीची तयारी. ही कढई ठेवलेली आहे, कढई गॅसवर ठेवली, गॅस पेटवून घेत आहे आणि आता सुरुवात करते फोडणी द्यायला एक एक साहित्य टाकून. सर्वप्रथम तेलामध्ये कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आपल्या इच्छेनुसार तेल टाका. मी काही खूप ह्या सामुग्रीमध्ये साहित्यामध्ये प्रमाण सांगितलेलं नाही, पण गृहिणी हुशार आहेत तर त्या त्यांच्या पद्धतीने तेल टाकतील. त्यानंतर मी त्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी तडतडली की नंतर टाकलं जिरं आणि त्यानंतर लसूण ठेचून घेतला मी. तो मस्त ताजा ताजा लसूण ठेचलेला टाकला. याच्यामुळे खूप छान मैत्रिणींनो मस्त स्वाद येतो ह्या मटकीच्या रश्श्याला. त्यानंतर हा हिंग टाकलेला आहे. हिंग थोडा अर्धा चमचा टाकायचा, अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी टाकायचा. त्यानंतर मस्त फ्रेश फ्रेश माझ्या घरचा कढीपत्ता टाकला. त्यानंतर एक हिरवी मिरची उभी चिरून टाकली आणि छान त्याला परतू दिलं. लसूण वगैरे लालसर झाल्यानंतर छान मी एक मिडियम आकारचा कांदा कापून ह्या फोडणीमध्ये टाकला आणि तो पण मस्तपैकी गुलाबी होईपर्यंत परतू दिला. अशा प्रकारे आता हा ट्रान्सपरंट झालेला आहे कांदा. आपली मिरची पण चांगली थोडी तडल्यासारखी झाली आहे. त्यानंतर टाकते आहे मी तिखट एक चमचा, हळद तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता हळद आणि तिखट. थोडीशी आणखी थोडी जास्त हळद टाकलेली आहे मी. त्यानंतर याला धणे पावडर टाकलेला आहे एक चमचा. माझ्याकडे आज कोथिंबीर नाही त्याच्यामुळे मी धणे पावडर जास्त टाकलेला आहे. आता याला छान परतून घ्यायचं. मी एक मीडियम आकाराचा टॅमॅटो घेतला आणि तो मिक्सरमधून बारीक काढलेला आहे. ह्या पेस्टमुळे भाजीला चव पण छान येते आणि एक जीव भाजी होते. भाजीला थोडासा दाटसरपणा येतो. ही प्युरी मी यामध्ये व्यवस्थित परतून घेते. शिजू द्यायची ही, कारण की कच्चा वास राहिला नाही पाहिजे.
टोमॅटो परतायला थोडासा वेळ लागतो, त्याचा कच्चापणा जायला. आता बघा हे मस्त याला तेल सुटलेलं आहे. आता याच्यात मी टाकते आहे ही मटकी, धुवून ठेवलेली ही मटकी टाकायची. मटकी टाकल्यानंतर चांगली व्यवस्थित ती तेलामध्ये सगळ्या मसाल्यामध्ये परतून घ्यायची व्यवस्थितपणे. मटकी तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगली व्यवस्थित परतून घेतलेली आहे. त्यानंतरच याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळ तिला होऊ द्यायची. मी इकडे काय केलं, गरम पाणी केलेलं आहे. आता ही चांगली माझी मटकी परतून झालेली आहे. आता यामध्ये मी जे गरम पाणी केलं होतं ना ते सोडते आहे. बघा हे टाकलं की आपली मटकी छान शिज शिजते. पाणी गरम टाकलं त्याच्यामुळे त्याला उकळी छान आलेली आहे. आणि आता मी चवीनुसार मीठ टाकते आहे. एकदा का ह्या मटका रस्सा भाजीला उकळी आली की मस्त त्या पे त्याच्यावर आपण झाकण ठेवून देते आणि थोडं मीडियम गॅसवर शिजू देते. आता बघते मी उकळी छान आलेली आहे का? हो, आलेली आहे. काहीही गरज नाही ह्या मटकीला कुकरमधून वगैरे उकळायची. गरम पाणी टाकलं की ही मटकी व्यवस्थित पाच ते सात मिनिटात आरामशीर शिजते. आता ही थोडी शिजल्यानंतर ह्यामध्ये मी टाकते आहे शेंगदाण्याचा कूट. अगदी थोडा टाकला, जास्त टाकायचा नाही, त्यामुळे पण चव बिघडते, पण एक घट्टपणा येतो म्हणून मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि आता छान पर मिक्स करून घेते. बघा त्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि त्यानंतर परत मी दोन मिनिटासाठी हे झाकण ठेवून शिजवून घेते. आता बघूया दोन ते तीन मिनिटानंतर मस्त एक नंबर कलर आलेला आहे, तेल आलेलं आहे, तर्रीदार अशी आपली मटका रस्सा भाजी झालेली आहे. आता माझा हा घरगुती घरचा मसाला, गरम मसाला आहे. तुमच्याकडे असेल मटन मसाला विकतचा तरी तो अर्धा चमचा नक्की टाका आणि झटपट होणारी ही मटकीची भाजी आहे. दुपारच्या जेवणामध्ये मी ही मटकी रस्सा भाजी बनवलेली आहे, मस्त तर्रीदार, आणि ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान रस्सा भाजी होते. ही मटकी रस्सा भाजी सर्वसामान्यांना पण परवडणारी आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप फेमस ही भाजी आहे. तर ही भाजी व्यवस्थित कमी वाटणामध्ये आणि जास्त त्याचा तामझाम न करता पण खूप सुंदर अशी चवदार ही मटकी रस्सा भाजी बनते. आता मी यामध्ये लिंबू पिळून घेते. वाटलं तर तुम्ही पण लिंबू पिळा, आणखी छान टेस्ट येते त्याला.
काहीही गरज नाही कुकरमध्ये वगैरे ही मटकी शिजवायची. मी मोड पण आणलेले नाही, वाटलं तर तुम्ही मोड आणू शकता. आणि ही मस्त चमचमीत झणझणीत अशी तर्रीदार भाजी बनवा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.